Hi family. आणि बघा, काल तुम्ही व्हिडिओत बघितली चिंच, ती चिंच सोलायला लावल्यास
हाय.
एवढीच आहे.
एवढीच आहे आम्ही सोलू, आम्हीच कातलू, आम्हीच गोळे करू, एवढीच.
दोघीच आहात तुम्ही.
यंदा चिंचच नाही मिळत. सुनीलने मगाशी खाऊन बघितली, जाम सांगते आंबट.
आपली चिंच आंबटच आहे ना.
तेच तर. पण हे झालाय जरा शेल्लाय, जरा चिकट झालाय. त्यात तीन दिवस झाले ना पाडून आणलेला, ते आता उद्याला उन्हात टाकावे लागेल सुकत.
राहिली ना ते कधी दोन तीन दिवस झाले ना.
कल्याणी काय बघते का?
व्हिडिओ व्हिडिओ इकडे लावले आणि इकडे चिंच सोलायचं काम चालू आहे.
दोन्ही कामं चालू.
दोन्ही काम चालू.
मोठी मोठी आहे पण
हा, मोठी म्हणून पटापट सोडली.
पटापट झाली सोलून ना. मग प्रथाने पण बरं काम केलं झोपायचं,
लेट झोपली ना ती आज.
त्यामुळे चिंच झाली. हे रोहन तुझ्या मागे बिगे पडलाय कुठे कुठे.
संपली आहे ना अजून?
हा हा, एवढीच आहे, झाली.
एवढी
त्याच्यात काय?
काय नाही.
संपली
बस एवढीच?
हा,
एवढीच, एकच टोपलं भर.
एवढी कमी कमी तर आजपर्यंत नाही बघितली मी.
दहा गोळे होतील तेवढीच यंदाची. आजपर्यंत नाहीच नाहीच आजपर्यंत, पहिल्यांदाच पडली एवढी.
दहा पण नाही होणार. सुक सुकली का अजून कमी होईल ना.
हा, आता चिंचुके काढले का जास्त कमी, दहा पण होतात का नाही होत गोळे काय माहिती.
हा, मध्ये दहा पण कुठे होतील.
जाऊ दे, पण तेवढी गोळी चिंच ही पाहिजेच ना मावऱ्याला, बरोबर ना?
बरोबर.
मग उद्या आता जाते शुक्रवारच्या बाजारात, सुका ओलं जरासं. त्या दिवशी कर्दी मिळाली नाही ना, मग करंदी घेऊन येते जरा. आणि हे काय त्याला सांगतात ते सोडे बरे मिळेल तर सोडे पण आणते पाहिजे तर, पण करंदी जवळा पण पाहिजे मला, आणि छोटे छोटे बोंबील पण पाहिजे आहेत एक दोन शेकडा. बघते काय काय मिळते ते.
हा,
आऊट. लांब राहा, लांब राहा आणि उडव. हा दीदी, दीदी आहे, दे दीदीला दे चल.
तू टाक ना बॉल.
हा
असं पकडता काय रे?
आऊट, तो गेला.
काय टाकतेस
तिला किती लक्षात आहे बघू ना. विचार कोणी आणला?
बाबू? कोणी आणलं का? कुठे बाबा? कोणी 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 आणले?
कोणत्या बाबाने आणला?
मी मी आणलं, मी आणलं.
अभि कोणी आणला? अभि तुला
कोणी आणला? आम्ही कोणी आणला? आणि तरतुरीतच असते ती.
ये बाबू टाक.
टाक.
टाक ना नुसतं बघत.
वन टू थ्री टाक.
हा टाक.
वाव
आऊट आऊट.
वाव.
वाव. हा आता
One two three.
Out.
Out out.
पहिला मेन आयटम सांगतो, भांडू नका.
सगळे वेगवेगळे करून द्या, म्हणजे वाटून घेतील.
ये है मैं.
मागे मागे सर, मागे सर.
थांब थांब.
ए- एक तेरा, एक दीदी का, ठीक आहे.
हाँ,
हा तुझा.
दो तेरा, दो तेरा, दो दो मेरा, दो मेरा,
ठीक आहे, ते पकडून ठेव. ठीक आहे.
तीन तेरा तीन
तीन तेरा, तीन मेरा, चार तेरा,
तीन तेरा, तीन तेरा, चार तेरा,
तिला एकच पाहिजे.
चार मेरा.
चार मेरा, पाच तेरा.
हाँ,
हा, तुझ्या इकडे चार का पाच तुझे.
मला मला स्ट्रॉबेरी वाला.
देतो दे. सहा तुझे. हे घे, ठेवून दे.
तिला एकच पाहिजे, बस झालं तिला.
आणि स्ट्रॉबेरी.
हे घे, वाटून घ्या, रडू नका. हे घे, हे घे, हे घे, हे घे.
असं नसते तेरा मेरा खेळायचं.
फक्त भांडू नका बस.
थांब एक minute. One strawberry, one strawberry, three strawberry, one two three strawberry,
एक तेरा, एक तेरा,
नाही
four four, one two three four,
एक तेरा, एक तेरा,
wow,
one two three, one two three.
एक तेरा,
एक बाबाचा.
एक तेरा,
त्यात पण बाबा पाहिजे असं. तुला नेऊन दिलं बाबाला हो का?
एक तेरा.
हो सोनू, thank you Sonu.
तेवढंच आजीला,
मुझे दो दो.
बाबू आजीला.
जा एक आजी, एक- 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 एक आजी जा.
नाही मला नको. येऊ दे.
आजी कुठला पाहिजे बघ, हा पाहिजे की तू पिंक पिंक पाहिजे?
का कोणता बरा असतो तुला?
बस लास्ट नाही, बस आता बस.
ना
नाही चा- नाही चा-
प्रथा चाचीला हाक मार, चाचीला.
चाचू, चाचू,
थांब ना.
ते बघ
हे घे, हे घे.
चाचूला हाक मार, चाचूला. प्रथा चाचूला हाक मार, आजीला हाक मार.
मी कोण आहे?
स्टॉक तर भरपूर आहे.
हाय फॅमिली.
हाय.
हाय.
आणि आईसाठी खास मासे मागवलेले आहेत. थांब नवलेश, तुला पण बघण्याचा इंटरेस्ट आहे काय?
हो मग
हो, बघतोय काय काय.
हे बघा, एकदम फ्रेश. काय आहे ते मी तुम्हाला सांगेन थोड्या वेळाने. काढ सगळं काढ पहिलं.
हे बघ एक साईज,
देखी है कभी नाही, मी सांगतो काय आहे ते.
हे हे तर आमच्या हे तर आमच्या राहू सारखं आहे.
आई दुसरी मच्छी काढ.
कारण हे पण साईजचा काढते ना.
अच्छा अच्छा, गाभोळी आहे का?
हम्म. याची
गावडे म्हणजे अंडी ना?
हो.
हो, बोई मच्छीची गाबोळी खूप छान असते.
अच्छा,
हे बघ अख्खी मिळाले म्हणून तिने काढून दिले.
खूप जणांना आश्चर्य वाटते की तुम्ही काय मच्छीच खातात का वगैरे वगैरे वगैरे. आम्ही शाकाहारी पण खातो, पण हे समुद्राच्या जवळ राहणाऱ्या लोकांचं मुख्य अन्न काय आहे? भात आणि मासे.
मासेच आहेत. हो
त्यामुळे आमचं पण तेच आहे, भात आणि मासे. बघा बघा मंडळी, ही ओळीची आवडती.
हा
गावडी खूप मोठी आहे.
हा, ओळीची आवडती ती, तिला ती कोळंबीच आवडते. बघा ती बघ, जम्बो प्रॉन्स, समुद्राची कोळंबी आहे.
तिला हा ती दुसऱ्या
ही हा आहे जातपाला. जातपाल्याचा जर फोटो असेल तर मी दाखवेन तुम्हाला, स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला कदाचित. आणि ही आहे बोय, जी छोटी बोय असते ना खाडीची, ही मोठी वाली आहे, खूप मोठी आहे, दीड किलोची जवळपास बोय आहे. आणि एकदम ताजी ताजी मासे आहेत बघा,
हा जात पाला तर एक नंबर आहे.
खूप टेस्टी लागतो.
तुला नवलेश वाटते ना, मला हसली का मग सांगतात काही मच्छी पाहिली का खुश होते. पण
मस्त आहेत.
पण काय पण
ही मच्छी आहे ना जातपाला, हा काय चवीला असतो, काटा असतो त्याला.
हां, काटा भरपूर आहे.
हो, तो एकच तुकडीत जेवशील तू.
हो का?
हा हा
खूप फ्रेश पाहिजे हा, पण काट्याची एक लक्षात ठेव, काट्याची मच्छी असली ना, लाईक काटी, दाताळ म्हणजे त्याला करली वगैरे म्हणतात,
हम्म.
हा
टेस्ट जास्त असतो.
नाही टेस्ट कधी जर ताजी असेल तर, ताजी नसेल तर तू तोंडात पण नाही घालणार.
तर असं.
काठी, दाताळ, पाळा हे सगळ्यात जास्त. आता तुम्ही भारी भारी मच्छी आणतात, सुरमई हे ते, त्यापेक्षा भारी काट्याची मच्छी. एक तुकड्यात तू जेवशील भात,
हो का?
जेवढे काटे जास्त ना तेवढे टेस्ट जास्त असते माशाला.
एवढं भारी मच्छी लागते. हा, फक्त ताजी पाहिजे बस. आणि बोई मच्छी तर काय विचारच नको, त्याला काटे विटे नसतात. ही पण छान असते, ह्याला काटा थोडासाच असतो बारकाच, हे बघा अशी असते ही बोई मच्छी.
ही कोणती बोय मच्छी?
एवढ्याला असतात ना त्या पण छान कालवणाला, पण ही आता मोठी दिलेली आहे.
हां. हम्म. ही मोठीवाली आहे.
हा, आणि ही आणि ही कोळंबी, ही कोळंबी बघ,
कोळंबी एक उचल, कोळंबी उचल ना. हे बघा साफ केल्यावर तुम्ही बघा मंडळी, साफ केल्यावर ही साईज आहे.
एवढी मोठी आहे.
हातात अशी की हातामध्ये घे, हे बघा, साफ केल्यावर ही साईज आहे.
हे बघा
त्यातला काळा धागा काढेल आहे आता.
आता.
आणि किती पीस आलेत अर्धा किलो मध्ये?
हा,
पीस मोज,
किती आहे? दोन, सहाच आहेत.
अर्धा किलो मध्ये सहा आहेत, विचार कर म्हणजे साईज काय असेल.
काय
म्हणजे ते आता सो सोलायच्या आधी तर एवढी मोठी नक्कीच असेल, एवढी तर असेल, असेल की नाही?
आरामात.
हा, अख्खा काढलेला आहे नाही, एवढं मोठं आहे ते, बापरे.
टायगर प्रॉन्स.
टायगर प्रॉन्स.
एक घेतली का काम जेवायला, एवढी पण जास्त होईल.
आईला ना नवलेश साडी आणली, कपडे आणले का चेहऱ्यावर बारा वाजतात. हे मच्छी बघितली का हा खुशी पण आहे.
हा, बस.
मच्छी बघितली का तिला काय वाटते काय माहिती, जशी काय अख्खी खाणार आहे, एवढंसं घेईल रस्ता नावाला घेईल, म्हणून मच्छी आवडते.
नाही, जरासं चाखायला पाहिजे हो, थोडंसं जिभेला लावलं वाराच्या दिवशी तरी पाहिजे ना. मग आता मी छानपैकी रस्सा आणि कालवण करणार आहे, बोई मच्छी नाही करणार आहे, पाला, जातपाला नक्कीच.
काय करणार, मी पण खाईन पाला, मला पण आवडतो.
नवलेश तू खाईल जातपाला?
खाईल ना, टेस्ट करेल ना मी कसं आहे बघतो.
हा हा बस तेच.
काटे काढावे लागतील एक एक काटे.
काटा एक एक काटा काढावा लागेल सांभाळून.
एकदम छोटे छोटे काटा.
हा बारीक बारीक काटा असतो, म्हणून तुला द्यायला जराशी भीती वाटते, पण तरी
अरे बापरे. ठीक.
नवलेशला एक दिवशी ना अख्खी काठी आणून देईन मी.
<laughs> काठी.
हा अख्खी काठी, अख्खी तू खाऊन दाखवायची काठी.
आमच्या रेहूमध्ये पण काठी असतात छोटे छोटे.
अरे रेहू फेल आहे त्याच्या पुढे. काठीचे काटे असतात ते एवढीशे बारीक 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 बारीक.
हो का?
ही काठी ना अशी एवढी एवढी अशी असली ना, हे एवढी एवढी अशी असली ना, यांचे बाबा आणायचे, सालं बिलं काढायचे, डोकं शेपटी उडवायची ना, असे करवे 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 पाडायचे, त्याच्यात मग मीठ घालायचं आणि हळद थोडीशी लावायची, धुवून हा स्वच्छ.
काठी असलं की कंटाळा येतो जेवायला. हां
आणि मग पहिला चुली असायच्या ना, चुलीवर भाजायची.
हां.
आणि मग ती रोहनला सांगितले ये खाऊन बघ, पतीला सांगितले ये खाऊन बघ, पण एक नंबर लागायची.
टेस्टी.
एवढी काठी भाजली ना का चौघ जण आम्ही जेवायचो, बोलल्या चारच जण होतो ना, भारी बेकी एकदम. आणि चुलीवरची भाजलेली तर एकदम भारी मस्त.
टेस्ट पण भारी ना चुलीवरचं.
हो,
जाम भारी. मंडळी, नवलेशने ना कबूल केलंय. काय बनवणार आहेस मडक्यामध्ये?
हे चंपारण मीठ.
चंपारण पडघ्याला बनवायचं.
हा, पडघ्यालाच बनवा.
पण मी काय बोलतो, आमचं मटण वेगळं बनते, तुमच्या मटणामध्ये एक किलो मटण तर कांदा किती?
हम्म. कांदा एक किलो. कांदा जास्त जेवढा जास्त दिला ना तेवढं म्हणजे पाणी सुटतं आणि पाणी टाकायचे नाही, त्या कांद्याचेच पाणी सुटतो आणि मस्त एकदम ग्रेव्ही
एक किलो. पाणी नाही टाकत.
पण त्याच्यावरच रसा होतो ना तयार.
तयार, त्याच्या ग्रेव्ही एकदम भारी तयार होतो.
मी कुठे बघ, तुम्ही कुठेतरी गेला होतात हा तिथे,
हा, ते आ- आ- आपण गेलो होतो अंधेरीला, अंधेरीला.
अंधेरीला शूटिंग केलं इथे. हा,
तर तुम्ही तिकडनं खातात ना, तर मला असं वाटलेलं, म्हटलं बापरे, हे म्हटलं एवढं जाडं कसं झालंय.
काय टेस्टी लागत आहे.
फक्त तेल असते थोडंसं, तेल थोडंसं नाही, तेल भरपूर टाकतात ते लोक, तेल जास्त असते यांच्या भाजीमध्ये.
तेल भरपूर टाकतात आणि कांदा जास्त म्हणजे जेवढा लागेल तेवढंच.
कांदा,
नाही नाही, जास्त तेल खातात तुम्ही लोक, मी बघितलंय तुमच्या बिहार साईडला जास्त तेल खातात.
आणि हो का? आणि
कांद्यावर तेल
कांदा पुरा तेलात शिजून घ्यायचा आणि पाणी वगैरे काय नाही टाकायचं.
हा हा शिजून द्यायचं, पाणी काय टाकायचं नाही, तो कांदा सोडणार पाणी आणि मटणामधून पाणी सोडतो ना, त्याची ग्रेव्ही एकदम जाड असतो एकदम.
जाम चव लागत असेल. रंजिता बोलली ना, जाम चव चव लागत होती, भारी एकदम.
करू आपण शेतामध्ये करू एक दिवस
करू करू.
शेतात करा,
शेतामध्ये.
मडकं असं आपल्याला मोठं लागेल जरा, मग त्यासाठी शुक्रवारच्या बाजारात जावं लागेल, मडकं आणून ठेवावं लागेल.
शेतात करायचं. हो, मटका पाहिजे असं. हा,
आणि
जाऊया आपण,
जाऊ.
सगळ्यांना सु- आपली सुक्या मच्छीचा व्हिडिओ खूप आवडला, जे आम्ही आम्ही दोघं गेलो होतो, आई आणि मी.
हो का? धन्यवाद.
तर तुम्हाला आता मडकी वगैरे बाकी सगळ्या गोष्टी बघायच्या बाजारातल्या कमेंट करून सांगा. मग पुढच्या शुक्रवारी जर वेळ मिळाला
नक्कीच सांगा.
मटकी दाखवू आपण.
तर मडकी किंवा ती झाडू मिळते ती, असं म्हणजे ज्या गोष्टी गावच्या असतात ना त्या सगळ्या आम्ही दाखवू.
हो, या शुक्रवार जाणार होती, पण जरा काही कामाने जमलं नाही.
पण पण रोहन माझा कंटाळला जायला. बोल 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 ना, खरं
आणि हा
<laughs> नाही नाही.
कारण सांग ना, काय कारण काय?
नाही, रोहनला काम पण होतं आणि प्रथा पण सकाळी लवकर उठली होती, मग ते उन्हाचं तिला घेऊन जायला पण
हा
आणि आता ऊन पण जास्त कडक असतं ना, त्याच्यामुळे
शक्य होत. पण पुढच्या शुक्रवार नक्की जाईल. फक्त तुम्ही कमेंट करून सांगा. बाकी वस्तू मच्छी जाऊ दे, ती झाली आता, पण बाकी वस्तू बघण्यासाठी झाडू, मडकं, हे ते सगळं नक्कीच जाईन मी बाजारात.
घरकामाचे.
तुम्हाला आवडेल तर सांगा मला, जाईल मी.
हम्म शेताला लागणारे साहित्य, सामान सगळं मिळते बाजारामध्ये.
हां, सगळं सगळं सगळं. आणि नवलेशला घेऊन जाईल.
नवलेशला घेऊन जा. पण हे बघा ना मंडळी, काय
ही बघ ना गाभोळी, बघ ना तू बोय मच्छीची गाभोळी बघा मंडळी, किती ताजी आणि फ्रेश आणि अख्खी निघालाय. एक नंबर, वाव,
मस्त ताजी ताजी मासे.
मस्त. तर आता मी पालाच करते, बाकी सगळं ठेवून देते.
मग हम्म तू तुझ्या हिशोबाने कर, तुला जे खायचं ते कर.
बरं, चालेल चालेल.
Do whatever you want to do, okay?
One two two one two two.
Want to do.
One two one two one two.
<laughs> Ranjita पुण्याला आहे सध्या. पुण्याला आपला सोहळा आनंदाचा होणार आहे अठ्ठावीस एप्रिलला, तर त्याच्यासाठीच ती बघायला गेली आहे हॉल वगैरे सगळ्या गोष्टी. लवकरच सांगेलच तुम्हाला. आईन तिथे लगेच प्लॅनिंग पण केली.
काय काय काढायचे, काय काय बनवायचे?
ते डोकं रांधायचं ना,
एकच होता दीड किलोचा.
डोकं रांधायचं. हे बघ, असं डोकं बिकं आहे ना, हे रांधायचं, हे असं हे.
हम्म.
रांधायचे म्हणजे?
रांधायचं म्हणजे रस्सा करायचा.
ओके.
आता नवलेश एक, हा थांब, रोहन दोन,
हम्म. हां,
हम्म.
प्रतीक तीन,
सगळ्यांना एक एक एक.
कल्याणी
न सुनील चार, कल्याणी पाच आणि एक कोण एक
कल्याणी, ओवी
ना, रसिका, रसिका, रसिका
नाही ओ हा, एक रशिका. बस
सहा.
स्वतःच नाव विसरलीस.
बस झाले. हे आता दुसऱ्या दिवशी होऊन जाईल.
बाकी दुसरा दिवस होईल.
हां, एक टाकते एक्स्ट्रा कोणाला हवं
हा चालेल चालेल,
एक्स्ट्रा एक्स्ट्रा कोण आला तर,
बस.
ठीक आहे,
पाहुणे बिणे आला कोण तर.
हां, अचानक कोणी आलं तर पाहिजे ना, एक एक्स्ट्रा टाकून ठेवते.
खरी गोष्ट आहे.
तर हां,
ओवीला ओवीला
ओवीला बोलले ना,
ओवी हे खात नाही.
ओवीला कोळंबी आणि पापलेटच आवडते.
नाही का?
हां, ओवीला कोळंबीला पापडी आवडतं. आणि ओवी कुठे शाळेत गेलाय, ते संध्याकाळचं बघू, संध्याकाळी संध्याकाळी. आता आज एवढंच करणार आहे, करते झाल्यावर सांगेन तुम्हाला. दहा वेळा काय त्याच त्याच रेसिपी दाखवायच्या म्हटलं झालं का मग माझं कालवण
बरोबर.
म्हणजे बनल्यावर दाखवणार तुम्ही असं बनल्यावर.
बघायचं. हा आता दहा वेळा तेच तेच दाखवते ना.
आपल्या घरची पद्धत तीच असते ना रोजची.
हा असं झाल्यानंतर मग कालवण कसं झालं ते तुम्हाला नक्कीच दाखवते. तर नक्की.
नक्की दाखव, नक्की. ठीक आहे.
हा चला आता ही मच्छी ठेवते मी.
प्रथा हात पकड माझा, तुला काहीतरी दाखवतो. चल चल लवकर ये, लवकर ये, लवकर लवकर किचन मध्ये चल, किचन मध्ये. आजी हिला हिला दाखवायचं आहे.
ओ बाव बाव ये
ओय पडला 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 पडला, ये
ये आई बघ बाव, वाव काय बाव, कोणता खाईल तू बाव? हे खाईल कोळंबी खाईल पिल्लू खाईल तू? काय खाईल सांग.
ये खा, धर, खा खा खा.
ते खाईल नाही, तिचा कसला संबंध आहे का खाण्याचा?
काय खाते?
हे खाते हे खा.
हे खाते, धर खा, धर खाऊन टाक. आकर आकर आकर, काय लवकर.
जा बाबा आता हिला घे, मामा घे हिला.
चल चल आपण खेळायला जाऊ.
आता मी कालवण करते. हा जा मामाजवळ जा.
चल चल, कुठे यायचंय? नाही ना.
ऐक ना, ह्याच्यामध्ये काय आहे?
हा
फ्रीजमध्ये काय आहे?
काय आहे काय तसं काय आहे?
काय सांग बरं,
पुस्तक आहे, पुस्तक आहे.
काय आहे त्याच्यामध्ये सांग बरं, काय? चॉ चॉ काय चॉ चॉ चॉकी.
चॉकलेट चॉकलेट काय आहे? काय आहे नुसतं असं काय आहे?
हे चालू आहे ना, ती बोलणार नाही चालू असं लाजेल ती.
नाव तर सांगा. ऐसा आहे का?
हम्म बोल ना तोंडानी. चॉकी पाहिजे,
चॉकलेट पाहिजे? चॉकलेट मा मासे मासे
मच्छी पाहिजे, जा घेऊन जा, मच्छी पाहिजे. ठेव वरती, ठेव वरती, चढव.
मच्छी खाणार का?
हा ठेव वरती. हा काय खाणार आहेस?
काय पाहिजे? घे हे खाणार आहे?
हा दे, भरव तिला नॉलेज, भरव.
घे खा. खरंच खाणार की काय?
हा भरव भरव.
नाही खाणार.
इथे बस बस बस, आजी काम करते, तू बघ.
काय आजी आजीच्या हातात आहे बाई.
कोळपी संध्याकाळी करायची ना.
अरे एक बाहेर तुला भू दिसतो का बघ.
हा तिला पाणी दे प्यायला, पाणी जा पाणी दे प्यायला.
हाय.
हा एक कांदा.
आणि बघा प्रतीक जेवायला बसलेला आहे. जेवणात बघा प्रतीकचं ताट बघा, खुश होतील तुम्ही एकदम. जेवणामध्ये बघा काय काय प्रतीक.
दाताळीचा रस्सा, अ, आता काय रे?
नाही पाला आहे.
पालाचा रस्सा, चिकन कालचं आणि अ, पाला फ्राय.
हम्म कालचं. हा आणि हे वरती काय मसाला?
मसाला पालाचा, हा मसाला.
हा तळलेला मसाला. आणि हे वाय- सफेद कांदा.
हा.
बाबा आज तर फॉर्म मध्ये आहे रे प्रतीक एकदम.
स्पेशल मेनू आहे.
स्पेशल.
रात्री जेवायला सांगितलं तेव्हा जेवला नाही. मित्र कोणी आलेला त्याला घेऊन गेला कुठे पाणीपुरी का भेलपुरी काय खायला. तर त्याच्या वाटतं चिकन म्हटलं आज तुला तेच खाऊ लागेल.
चाव जरा चाव, चबा चबा के खाओ. कसं झालंय?
तेच
सुंदर. पाला पण मस्त मोठा पाला आहे तो रे.
फ्रेश काटा आहे बारीक ताजा आहे का बघ.
हम्म.
एक मिनिट चेक करतो.
हा.
चेक कर, चेक कर.
नाही काय लगेच कळतो कलरवरून.
त्यात काटे असतात हा, जरा चावून खा, नाही तर काटा जायचं मध्ये.
एकदम ताजा आहे.
त्याच आहे ना, बरं डोकं घेतलंय, डोक्याचं कालवण केलंय ना, नशीब डोकं घेतलं.
प्रथाला पण दे. प्रथा मच्छी खाते का?
प्रथा इकडे ये, प्रथा इथे आपण खेळूया, इकडे ये.
ये बेटा या.
हम्म.
बाबू इकडे ये,
सगळं खाईल प्रथा.
ये लवकर ये.
नाही
आता आपण सगळं सांगूया, ये इकडे.
दाखव ये.
बाबू यातला घोडा मला दाखव, इकडे इकडे इकडे. ए, बाबा आहेत ना, ये.
हम्म आहे दादा, बाबा नाही जात कुठे.
घोडा कुठे दाखव बरं मला घोडा. दीदी इंग्लिश बोलते, मला काही इंग्लिश बोलता नाही. घोडा वा वा. आणि अं, अजून काय राहिलं? हत्ती कुठे? हत्ती, हत्ती दाखव बरोबर, हत्ती दाखवायचा पिलो. हत्ती हत्ती. हा हा. अरे वा वा वा, बघा घोडा दाखवला, हत्ती दाखवला. आता हम्मा दाखव, हम्मा. हा हम्मा बघा, हम्मा पण दाखवली कशी. आणि अजून काय?
बाबा दाखव, बाबा
बाबा दाखव, बाबा.
दाखव कसा आहे बाबा बघू. वाव, कोण आहे?
मग प्रतीक का?
प्रतीक का रोहन का? इथे बघ, हे कोण आहे?
प्रतीक का रोहन?
मी?
तू
अच्छा तू सांगतोय, ओके. हा बाबा, हा हा मी हा प्रतीक.
न प्रतीक दाखव, प्रतीक. हा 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 प्रतीक कुठे दाखव?
हा प्रतीक कोण आहे दाखव, दाखव प्रतीक.
त्याच्यात आहे कोको, ही कोको दाखव. कोको कुठे आहे दाखव.
ज्याच्या हाईट जास्त बाबा, मोठा बाबा, हाईट कमी.
हा कोको कुठे आहे?
प्रतीक कुठे आहे का? प्रतीक दाखव बाबा.
न प्रतीक कोणता का प्रतीक? हे काय ती को
इथं कोको आहे. प्रतीक कुठलं आहे? हम्म हा कोण आहे?
हा हा प्रतीक.
शेर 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 प्रतीक.
शेर आहेस हा तू? ओ प्रतीक शेर.
हा न मग कल्याणी कोणती यातली?
अम्मा
कल्याणी यातली कल्याणी कोणती? हा कल्याणी कोणती? ही येतो बाबू.
बाबू
कुठे आहे कल्याणी?
दे.
हा बाबा उंच म्हणून का बाबा?
वा मस्त ग, छान छान.
छान छान. आता आणि हा का दीदी कुठली यातली?
दीदी दीदी दीदी
दीदी दीदी कुठे आहे?
अगं दोन दिवस तुला मी विचारतोय. प्रथा, प्रथाला राग कसा येतो दाखव जरा.
तसं राग दाखव ना, ती कॅमेरा चालू असला काय दाखवत नाही नंतर.
नाही ते हा खूप चॉकटर आहे ती.
बाबू इकडे, बाबू इथे बघ. आता तू घाबरते कशी बाबा? कशी घाबरते? अशी घाबरते बाबा, राग कसा येतो?
हो हो हो
असं राग येतो
बाबा
बाप्पा
बा, असा राग येतो तुला?
बाबा. इकडे इकडे इथे.
जे बाबा बोलतात बघ, जा, ते बघ काय देतात बघ.
जा जा, चौकी दे, चौकी जा लवकर.
चॉकी चॉकी ते बघ, चॉकी आहे. लवकर जा, उठ उठ, पटकन पटकन उठ. हा
माझी पत्ता घाबरते कशी? बुबुल दाखवू बुबुला घाबरते कशी?
बाबाकडे जा ना, बाबांकडे जा लवकर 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 लवकर.
बाबा बोलवतात बघ. अगं बाई, अगं बाई.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय, हा. काय करते?
काय?
हा?
नो दे, thank you.
काय दिलं?
प्रथा बाबांना सॉरी कसं बोलते? सॉरी सॉरी बोल बाबांना, सॉरी बोल लवकर.
बाबू सॉरी बोल. सॉरी कसं बोलायचं? सॉरी व्यवस्थित दाखवायचं. सॉरी एकच कानाने का दोन कानाने दाखवायचं असते, असं बोलायचं असते.
उभी राहा, उभी राहा.
सॉरी, उभी राहा, उभी. हा, आणि उभी राहा. बघ किती आळशी आहे ती. हा, आता माझी दीदी येणार नाही? मग दीदी कोणाची? हा हा दीदी बाबाची, मग पताची कोणाची ग?
दीदी बाबांची.
बाबू यातल्या मग थांब, जिराफ दाखव, कुठे आहे जिराफ? हा जिराफ, हा बरोबर दाखवते. आणि हे कुठे आहे कोको? हा कोको कुठे आहे? कोको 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 कोको, वा वा वा. आणि हम्मा, हम्मा कुठे? आणि बकरी, बकरी
तिला माहिती आहे सगळं. बरे ना मच्छी प्रतीक?
हा हे बघ,
जाम काट्यात
तर पाल्याला काटेच असतात.
काटे असणारच, पण चवीला चवीला कशी आहे चवीला?
एकदम मस्त आहे.
वा.
अर्धा तास लागला जेवायला.
फ्रेश आहे ना?
आणि हे बघा, हे काय गेलंय तू इथं प्रतीक्षा ताटात नव्हतं.
हे नाही, हे हे काय म्हणतात त्याला, आपा आपण पाला आणला ना, पाल्याची गाबोळी, ए सॉरी बोईची गाबोळी.
नाही, बा बोयची बोयची गाबोळी आहे ती.
ती कांदा घेतला, टॅमॅटो घेतला, मिरची, कोथिंबीर, एक नंबर लागते भाकरी बरोबर, चपाती बरोबर किती भारी लागते ती.
मिक्स कर, मिक्स कर जरा. हम्म, अजून तू गाबोळी नाही कधी दाखवलीस, कधी गाबोळी पण दाखव, ठीक आहे.
हो.
आणि बाजूला काय मच्छी फ्राय.
आणि इथे आता बंद करून टाकते. हे तेच ना, ते पाला फ्राय केलाय हा बघा.
वा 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 वा.
आणि आपलं कालवण
आपलं कालवण नाही, पाला मच्छीचं कालवण, जात पाला.
हे बघा, हे डोकं वगैरे आहे सगळं जाडं जाडं.
हम्म हम्म कलर तर मस्त आलाय.
हो हो, आपला मसाला आणि
हा आपला मसाला ना? म्हणजे तुमच्या इथे काय म्हणतात जात पाल्याला, कमेंट करून सांगा.
आणि भात आणि आई गो हे काय सफेद कांदे ते दिवशी आणले ना, हे काय आता जसे लागतात तसं खालच्या घरातून आणते काढून ना.
आणि काय जोडीला? उन्हाळा स्पेशल. उन्हाळा स्पेशल
हा उन्हाळ्यात असते, तिखट बिकट काय नाही लागत, मस्त लागतात ते.
उन्हाळ्यातच मिळतात ना, नंतर खराब होतात का पावसाळ्यात?
हो आता जेवायला लागणारच आहेत ना.
पावसाळ्यात मिळतात,
पावसाळ्यात मिळतात पण ते कसं आहे एकदम फ्रेश नसतात ना, पाऊस बिऊस झाला, हा झड लागलेली असते ना, मग ते ओले बिले झालेले असतात.
आता चांगले असतात.
मी आता मे महिन्यात भरून ठेवायचे ते.
हम्म, आणि हे बारकं काय करते?
मस्त त्याचं काय वेगळंच चालू.
होय, तुला काय आंबा खायचा आहे? नाही, दीदी आली थांब, दीदी आल्यावर देईल तुला.
आंबा
दीदी येईल थांब आता.
ती काय खाणार नाही, दीदी आली का दोघी मिळून खा.
दोघी मिळून खा. हा, दीदी आली का सांग तिला द्यायला, ठीक आहे. हे बघ, तिने आयडिया शोधली बघ खोलायला.
हो हो, पण खोलायला बघ, हे बघ, बापरे.
कलाकार आहे इथं. खोल बघू कसं जमते का तुला.
खोल खोल बरं.
आ, आ, काय आता काय करणार?
हम्म. हम्म.
खोलून दिल्यानंतर काय करणार आहे तू? कोणाला कापायला सांगणार आहे? हा आता हा आता आता काय करणार? काय म्हणतात त्याला बाबू? आंबा?
औ आजचा व्हिडिओ मोबाईलमध्ये एडिट एडिट केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माशाचा फोटो दाखवू शकत नाही. पण तुम्ही गुगल सर्च केलात ना तर जात पाला पाला किंवा बोय मासा तुम्हाला पाहायला मिळेल.
हो.
ओके.